ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत तीन किलो दोनशे वीस ग्रॅम वजनाचा गांजा पकडला. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. चंदूर रस्त्यावर असणाऱ्या अलायन्स हॉस्पिटलच्या पाठीमागे जामदार मळा येथे एक इसम गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. त्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषणची शाखेकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस पथकाने सदर ठिकाणी जाऊन सापळा लावून छापा टाकला असता गांजा विक्री करण्यासाठी आलेला एक इसम मिळून आला. गुरुदेव पांडुरंग सकट, वय वर्ष बेचाळीस, राहणार रेल्वे स्टेशन जवळ पाटील मळा, हातकणंगले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार शिरोळ, तालुका शिरोळ असं असल्याचं सांगितलं.
दरम्यान त्यांच्याकडून विक्रीकरिता आणलेला एकूण तीन किलो दोनशे वीस ग्रॅम वजनाचा गांजा व इतर साहित्य असा एकूण एक लाख एकावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सकट याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यास एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गांजा त्याने कोणाकडून विकत घेतला, कोणास विकला आहे याचा तपास पोलीस करत आहेत. संशयित आरोपी गुरुदेव सकट याच्यावर यापूर्वी जुगार, एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार सागर चौगले, प्रशांत कांबळे, अशोक पोवार, महेश आंबी, संजय कुंभार, महेश पाटील, वैभव जाधव, महेश खोत, विशाल चौगले, प्रदीप पाटील, सागर माने, नामदेव यादव, अनिल जाधव, राजेंद्र वरंडेकर, सुशील पाटील यांच्या पथकाने केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे.